मोहा ग्रामस्थांनी कला केंद्राच्या विरोधात सुरू केलेलं उपोषण बेकायदेशीर असून काही राजकीय नेते स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी ग्रामस्थांना मदत करीत आहेत. प्रशासनाने सव्वीस फेब्रुवारीला कला केंद्र चालकांना नोटीस पाठवून उत्तर मागितले आहे. आमच्याकडून उत्तर घेण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन चौकशी करावी आणि नंतर निर्णय घ्यावा अशी मागणी कला केंद्र चालक आणि कलाकार यांनी करून मोहा येथील नटराज कला केंद्रासमोर गुरुवारपासून उपोषण सुरू केलं आहे.
मोहा ग्रामस्थांनी कला केंद्राच्या विरोधात सुरू केलेले उपोषण बेकायदेशीर असून काही राजकीय नेते स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी ग्रामस्थांना मदत करीत आहेत. प्रशासनाने दिनांक सव्वीस रोजी कला केंद्र चालकांना नोटीस पाठवून उत्तर मागितले आहे. आमच्याकडून उत्तर घेण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन चौकशी करावी आणि नंतर निर्णय घ्यावा अशी मागणी कला केंद्र चालक आणि कलाकार यांनी करून मोहा येथील नटराज कला केंद्रासमोर गुरुवारपासून उपोषण सुरू केले आहे. या सर्व कलाकारांनी आपल्या दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की काही चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांकडून होत असलेल्या पिळवणुकीतून मुक्त करणे, अप्पर जिल्हाधिकारी यांनी दिनांक सव्वीस रोजी दिलेल्या नोटिसांची प्रत्यक्षात समक्ष चौकशी करून आम्हाला व आमच्या कलावंतांना योग्य तो न्याय द्यावा. कला केंद्रावर सतत राजकीय दबावापोटी होणाऱ्या कारवाया बंद करणे, भारतीय संविधानाने दिलेला हक्क आणि अधिकार शासनाने हिरावून घेऊ नये, कलावंत आणि त्याच्या परिवारासोबत सामाजिक भेदभाव थांबवणे, सूड भावनेने कला केंद्रावर कारवाई झाल्यास पाच हजार कलावंतांवर उपासमारीची वेळ येणार आहे.
मी मनीषा पोपट जाधव, मी कला केंद्रामध्ये असते. माझं जीवन पूर्ण कला केंद्रामध्येच आहे. माझं मूल आहे, मला परपंच आहे. मी सगळं कला कलावरतीच सगळं भागवते. मी काय अभद्र धंद्रे काही करत नाही, फक्त माझी नृत्य कलावरती मी सगळं भागवते. तरी पण गावकरी लोक सारखे येतात, माझ्यावरती कारवाई विनाकारण करतात. ते पण मी सगळं नृत्य कला करते, ही सगळे शासनानुसार करते, तरी पण माझ्यावरती अन्याय केला जातो. मग सारखं त्यांनी काही पण कारवाई करायची, माझं सारखं बंद करायचं, हे कशासाठी? मी शिक्षण माझ्या मुलाचं कसं करायचं, आम्ही कसं भागवायचं सगळ्यांनी? त्याच्यामुळे इथे आम्ही आनंद आंदोलन केलेलं आहे. या केंद्रामध्ये आम्ही तमाशात नृत्य करणारे मागासुरकी लोक, आम्ही सगळे कलाकार मागासुरकी आहेत. आम्ही कम से कम सहाशे लोक आहोत. आम्ही इथं व्याजाने लोक बँकेतून लोन काढून आम्ही हे सगळं उभं केलेलं आहे. तरी पण तुम्ही असंच म्हणताय. आम्ही सगळं सरकारच्या नियमानुसार, आम्ही कायद्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत. इथं.
भेटलेले आहे तरी गावांनी चार गावाचे जे आहे विरोध तुमचा, तर ह्या हजारो कलाकारांचा विचार करावा जरा.
वरील मागण्यांच्या पूर्तता होईपर्यंत सर्व उपोषणकर्ते बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. उपोषणाला बसलेल्यांमध्ये कलाकेंद्र संचालक ज्योती पवार, संजीवनी जाधव, मंगल जाधव, अंबिका अंधारे, राजश्री जाधव, ॲडव्होकेट अरुण जाधव, नगरसेवक गुलशन अंधारे, संतोष पवार, अनिल पवार, विशाल जाधव, बाबा चंदन, अरविंद जाधव यांच्यासह शंभरच्या आसपास महिला आणि पुरुष कलाकार उपोषणास बसले आहेत.
कला जोपासण्याचं काम या ठिकाणी भटकीमुक्त समाजातल्या वेगवेगळ्या जातींनी केलेलं आहे. आज तेच काम पुन्हा एकदा या ठिकाणी हा समाज करीत आहे. एवढं सगळं असताना कायदेशीर मार्गाने यांना सगळ्या कला केंद्र चालवण्याची परवानगी असताना देखील ह्या ठिकाणी काही लोकांच्या राजकीय दबावाला बळी पडून शासन सतत वेगवेगळ्या पद्धतीची कारवाई करत आहे. त्या कारवाईमुळं ह्या ठिकाणी जामखेड तालुक्यातील, जामखेड शहरातील ह्या ठिकाणी किमान एक हजार कलावंतावरती चुकीच्या पद्धतीचा अन्याय होत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबाची त्यांची या ठिकाणी उपासमार होत आहे. वाट पाहिली, सरकार मदत करत नाही, म्हणून आम्ही सनदशीर मार्गाने भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे आम्हाला हक्क मागण्याचा, तो घेऊन या ठिकाणी आम्ही आजपासून या ठिकाणी आम्हाला न्याय मिळण्यासाठी, कलावंताला न्याय मिळण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आमच्या कला केंद्राच्या समोरच सर्व कलावंत सगळे सहकाऱ्यांना घेऊन ह्या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषण चालू केलेलं आहे.
प्रतिनिधी नासीर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.